प्रेम प्रकरणातून मुलाच्या आईवडिलांना जबर मारहाण, वडिलांचा मारहाणीत मृत्यू, बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल, सात जण अटकेत. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यामधील मांगलेमध्ये प्रेमसंबंधातून मुलाच्या आई वडिलांना मुलीच्या आई वडील, चुलत चुलत्यांनी, नातेवाईकांनी विद्युत पोलला दोरीने बांधून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीत मुलाच्या वडिलांचा मृत्यू झालाय तर आई गंभीर जखमी झाली आहे. दादासाहेब रामचंद्र चौगुले असे मयताचे नाव आहे. या घटनेने शिराळा तालुक्यात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून यात सात जण अटकेत आहेत. यामध्ये मुलीचे आईवडील, चुलता, चुलती, दाजी यांचा समावेश आहे.
यामध्ये मांगले गावातील मयत दादासू चौगुले यांचा मुलगा आणि आरोपी सुरेश पाटील यांची मुलगी हे लग्न करण्यासाठी काल पळून गेले होते. त्यामुळे मुलीचे वडील सुरेश पाटील आरोपी आहेत, यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी मुलाचे वडील दादासू चौगुले यांना त्यांच्या घरासमोरील इलेक्ट्रिक खांबाला, सिमेंटच्या खांबाला दोरीने बांधून माझी मुलगी कुठे गेली आहे तिला घेऊन ये यासाठी त्यांना इलेक्ट्रिक खांबाला डांबून हाताने मारहाण करून शिवीगाळी केली होती. यामुळे त्यांच्या स आरो यामध्ये आरोपीचे सोबत त्यांचे नातेवाईक पण होते. त्यानंतर मैताची पत्नी या राजश्री चौगुले या सुरेश पाटील यांना विनवणी करत होते की माझ्या पतीला सोडा, त्रास होतोय. त्यानंतर त्यांनी सोडल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने मांगलेतील खाजगी दवाखान्यात उपचाराला घेऊन गेले. तेथील डॉक्टरांनी त्यांना सरकारी दवाखान्यात नेण्यासाठी सांगितलं. तिथून ते शिराळा उपजिल्हा रुग्णालय येथे आले. डॉक्टरांनी तेथील ब्रॉड डेड असं घोषित केलेलं आहे. यामध्ये आम्ही सात आरोपींना अटक केली असून पुढील तपास करीत आहोत. या तपासामध्ये यातील मुलगा आणि मुलगी जे पळून गेले होते त्यांनी मुलींनी येऊन स्टेटमेंट दिलं दोघांनी, मुलींनी व मुलांनी, की आम्ही आळंदी येथे काल लग्न केलेलं आहे, स्वखुशीने स्वमर्जीने लग्न केलेले आहे. आम्ही लग्न करून इकडे संध्याकाळी ते पाच साडेपाचच्या आसपास आलेले होते.